सर्व लावू गेला होता झाड त्याची लावणी सगळे बांध फोडूचे लागले, एवढा पाणी इला. नमस्कार मित्रांनो, तळ कोकणातल्या मराठी यूट्यूब चॅनल एका नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, दुपारचे बारा वाजले आहेत आणि आज आपल्या गावचा नाचणं काढू. तर कोकणात ना लावणी झाल्याच्या नंतर ना पंधरा दिवसाच्या पंधरा दिवसाच्या नंतर ना नाचण्याची शेती करतात. पण ह्या टायमाक ना पावसामुळे ना पंधरा दिवस थोडं लेट झाले. तर आज आपल्या गावचं नाचणं लावू बघूया. सकाळपासून पाऊस म्हणजे थोडं थोडं बारीक हा, तर बघूया आपल्या आज किती लावूक देतात तो. तर काय लोकांना माहीत असत की नाचण्याची शेती करतात, तर काय लोकांना माहीत नाही ती कशी करतात ती पण आपल्या व्हिडिओत आज दिसतात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करून चॅनलवर कोण नवीन असतात तर चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण असेच अनेक प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघूक भेटतील. तर आता चला जास्त उशीर न करता व्हिडिओ सुरू करूया. तर आता ट्रॅक्टर चालू केल्यान, तर आपल्या नागरूचा आत्ताच एक सर लागले, पाऊस लय मारता सारखं. तर आता ना ह्या नागरचा आहे बघा, ह्या आपली पुरी मही झाली ह्या करून नागरून आता ही नागरूची ह्याच्यात रान बघा किती आहे, नागरून नागरून सगळा रान खाली जाणार. तर मित्रांनो, हे आपले ना नाचण्याचे पेंडे होते बघ, एका ना ह्या असं म्हणजे माती असताना अशा माती दगडात टाकूचं असतं, एवढं सगळं काढूचं. ह्याची हाईट बघा केवढी एवढी हाईट, इकडं मावशी काढतं. तर मित्रांनो, आपल्याक ना नाचण्याची पेंडी ना हे माती सकटच बांधून ठेवूचे असतं आणि ते तसेच ना माती सकटच जमिनीत टाकूचे असतं. तर आता ना लावूक सुरू झाला, आपले पेंडी सगळ्यो अजून इकडं नागरता हे मी एक तयार करून ठेवता. तर मित्रांनो, तुमका थोडक्यात सांगते कशी लावणी करूची. लावणी म्हणजे नाचणं कसं टाकूचो असता, तर त्याच्यासाठी ना आपल्याक ना म्हणजे जमीन ना नाचण्याक ना सुकी लागता. आपल्याला लावणीक कसं आपण चिखल करतो तशी जमीन लागत नाही, सुकी जमीन लागता. आणि सुक्या जमिनीत ना नाचण्याची जो पेंडी होत ना ती माती सगळं ना एक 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 कांडीवर ना फक्त टाकूची असतं. तर तुमका व्हिडिओ दिसतच असतात, आपल्याक ना फक्त एक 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 कांडी ना जमिनीत फक्त अशी टाकूची असतात.
हा होय होय, मी इला पण सकना म्हणून होता.
पाऊस ना सारखं मारता, सगळी ना जमीन आहे बघा लावणी सारखी झाली आहे. आपल्या अजून एवढी मुळी लावची अक्की. तर ह्यो तुमका दिसता ना नाचणो आपण असो आडवो टाकून ठेवलेलो, तो आठ ते पंधरा दिवसांना उभो होता आपोआप, त्यामुळे असेच टाकूची असता.
हे बघा, हे ना ह्याची वेली आहेत दोडक्याची, परत हे दोडक्याचे आहेत, भोपळ्याचे ते बघ समोर.
दोडक्याचे नाही मेल्या भोपळ्याचे, दोडक्याचे असे नसतात, दोडक्याचे असे नसतात.
A few moments later.
पावसान तर ना सगळा सुरुवातच केल्या ना, बघू शकता किती पाऊस,
काय केले
सगळा बेकार पाऊस इलो
भिरभिर यायचं पण तापला नाही.
इकडं. तर आपल्या आता जेवतं ह्या काय लोणचा, ह्याच्यात वरण्याची भाजी आहे,
बाई.
बाबा भुजला वाटणार.
ह्याच्यात नाचण्याच्याच भाकऱ्यो, नाचणं म्हणजे नाचण्याच्याच भाकऱ्यो ह्याच्यात.
लिंबू घातलं नाही तू मोबाईल दिले की दोन
आ ही कसल्या काय रे फरसबीची
मोबाईल नाही घेतलं, मोबाईल काय घेतली?
माझं कसं मोबाईल आणायचं?
हे आपलं काला ना,
लिंबू घालतो
याच्यात काय पावसात
नाही घेऊन गेलो तो तुका कोण?
इकडं आपलं जेवण सुरी खाया. हे मीठ नको,
मीठ आणून
काकडे कापूचे आपल्या मीठ, मग काकडे मीठ नको, पण मीठ नको खाता ना,
कोवळा ना हा हे मोठी नाही लवकर जातात ना म्हणून ते या होतात काय
शेतात जेवायची मजा एक वेगळीच असते.
बरोबर हा.
हॉटेल पेक्षा मजा एकदा असते. झिरो स्टार पण फाईव्ह स्टार पेक्षा कमी नाही.
आता संध्याकाळी काय कर जा गरम कर.
तर आता मी जेवण घेता पटापट, नंतर खाऊया काकडी.
वेगळं
असे कापू ना काय अशी कापू,
इकडे सगळे जेवत, सगळ्यांना खाऊया
तुका नाही का ते
अशी कापू का अशी कापू?
कसे पण का, आधी दोन भाग कर ना, नाही त्यांचे चार कर.
खऱ्या पाहिजे
हा <laughs>
उचल ती उचल. धुती का?
मी आला पाळल्यान,
आम्ही खाईन तिथं
माका एक द्यायचं
धुवा मेले तो धुवा रे पोराने.
मस्त मेला.
काय चांगला, पहिले माका कडू लागला.
A few moments later.
सगळं हौरच हौर आहे बघा काय झाला, वाटवा लागला सगळ्याचं. शे हे पाणी बघा सगळा चिखल चिखल. हे बघा इकडं पाणी काढलं आणि हे बघा यांच्यात पण सगळा पाणीच पाणी. तेव्हा सगळं एकदम म्हणजे नाचणे एकदम लावणी सारखाच झाला, लावणी सारखाच लावत. एका रेनकोट भेटलो हा, पण लय पाऊस एकदम तुफानी आहे बघ. पाऊस ना म्हणजे थांबवचं नावच घेत नाही. आता जवळजवळ दोन तास पाऊस कंटिन्यू चालूच आहे. बघा काय सगळा चिखल.
शे आज लयच पाऊस पडलो बेकार. काला
तो कागद त्यांका देते रे.
पाणी बघा काय एकदम सगळे म्हणजे आजचं म्हणजे अख्खो दिवस ह्याच गेलो, वेस्टच गेलो. बघा अर्धी मळी पण झाली नाही लावून. आणि चिखल बघा सगळं चिखल. अरे चाय नको चाय यार पर पाय जात तेव्हा पाऊस बघ, पाऊस थांबूचं नावच घेत नाही. जो इकडे तिकडे सगळं असं ह्याच झालं. शे लय पाणी इला बेकार. कोण हे काय किशात पेले बिले घेऊन इले. आता चाय पिया, लय थंडी लागता. पाणी बघा काय तर सगळं एकदम हौरच इल. एवढं पाऊस आहे असं नाचण्याक लागत नाही बघा, नाही तर अजून पाऊस पडला ते सगळे वाहून जाणार. फार जात पाय. काय तो रेनकोट मला तुझं एवढा पाणी काय नाही इला. लावणी करूक झाला या काय तर एवढ्या ह्याच्यात कसा लावणार? लावणीत लाव तू. तर लाव गेला होता झाड त्याची लावणी. अरे ते वाळी एक पाणी बघलं वर इला सगळा. काय ते मग वेगळाच झाला आज, सगळा पाणीच पाणी.
आता पाणी खाई गेला तर
अरे तिकडे काय बघशी पुरा लेवल इला. ह्याच्या माळा माळार येणार, माळार पाणी आता वर.
ती वाहणारच गेल्या.
चाय वेळा मला थंडी लागतं बेकार.
आता त्या पाटात चांगलं पाणी आहे.
जो तो सगळं ना पान फोडून सगळं पाणी घालवतं, लय पाणी इला. के तिकडे काय करत खैला सगळा भुतूर इला. त्या दर थंडी लागतं चाय दे. एवढ्या ह्याच्यात कसा लावणार?
लावणी सारखा लावू का?
काय दिसत तरी जमीन हा, एवढा पाणी
धर गं.
सगळीकडे पाणीच पाणी. शे अहो खिशात पेले. अरे त्या रस्त्यात काय बघशी लय पाणी आहे रस्त्यात.
मी तर वाळी होता बिया
वाळी तुम्ही इलाच कसा एवढा पाणी हा वावक होय.
मग हा? मग आणि एकदा एकदा वाऱ्याची लाटायची आणि लय आपला थंडी लागता. ए ते बघ गेले गिरजा.
हात बेला कापरतात माझे.
मी अहो माझ्या म्हणून वाटत कोणाला लिहून गेला.
तुझे माझा काय नरम आहे एकदम.
कडू केला का की काय केला तुझा? ए कडू केलं की
अरे ह्याची हा गुळाची चाय कडू खाल्यान कोणी हा, कडू की गोड बघल्यान कोणी हा.
होय, पण ती कडू की गो. कडू हा.
सगळं गुळ टाकले होतं तेवढू. थंडी लागता बेल्या हात कापारतात. ए चाय दे,
फोटो काढले.
ह्या करतो नॅचरल नॅचरल.
अरे चाय दे, पाणी वाढता.
हा बघ, हा बघ.
बघ.
आ
ते
काय गोड झाले जरा.
कोरी चाय
थांब जरा पाणी.
आणि पाऊस.
एवढं गुळ टाकलं. ए, माझी
आणि थांब आहे बंड्या.
येवा तुम्ही पण येवा.
काय
का आला?
वाढत चाय. पावसात चाय पिण्याची मजा येते.
चला मला घरात इस्त करून ठेवलेलो हा.
मी अंगो ना मी असं जातो कुठे. आता जरा बरा वाटला.
अजून हव्या.
कशी टिपके पडला काय वाटा भाऊ.
हे वेगळा धर्म.
समेलो ह्यो चाय वाढवता. आय अंगार पडली असती आता जर पेलो तर. आज चटाकलो. चायची कमी नाही बस, असं वाढवायची पावसाच्या पाण्यान.
हो.
अरे पप्पांका बोलव चाय पियो.
अरे त्यांना सगळं
पाऊस बघा काय पडतंय हा बघा काय,
सगळं कसं पाणी घेतले रे.
एक मिनिट तारो नाही पावसाक. शी.
हो, थंय जरा फोडू का आता. हय फोडा यावा. एका कळत नाही, दुसऱ्याकडे जायचं.
हा बघा असं ना बांध फोडूचे लागले, एवढा पाणी येईल.
त्यांच्या नाचण्यात
तर मित्रांनो काय पण करू ना, आजची आपल्या ही अक्की मळी पुरी करूची. एवढा चिखल
बातमी नवीन आहे. काय
इकडे देतात पेंडे बिंडे हाणून.
बातमी तिकडे.
नाही पैसा म्हशी. एक पहिली एक म्हैस करायची.
मित्रांनो साडेचार झाले तरी पण अजून पाऊस थांबलो नाही बघा. तरी पण आज पुरीच करूची अक्की मळी. एवढी अजून अक्की मळी आहे, अजून पेंड्यो काढलेले पण हत. हे बघा एकदम सगळा लावणीसारखाच लावता.
जशी आपण लावणी लावतो ना तशी लावतो, त्याच्या एवढं पाऊस लागत नाही याच्यासाठी. नाचण्याक ना एवढं पाऊस चालत नाही, पण पाऊस पाऊस करत राहिलो तर ना गणपती आता एका महिन्यात येईल, त्याच्या आधी सगळी सपवूची. लय पाऊस लय सगळा लावणी हरकत लावचा. एका खास घोणसरसून बोलवलेला.
हा, काय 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 बोललं?
अशी सगळी लावणी लावची.
रात्री ते माझं चालू आहे.
पाऊस नाही पडता तर ना एवढ्यात एवढी अख्खी सगळी मळी लावून झाली असती. ते तिकडे
तुला म्हणतो नऊ तारखेला ह्या ना रे. ए, नऊ तारखेला जा ना.
काय नऊ तारीख होय वाटता.
रविवारी आहे. ह्यो कोण औषध देतो?
नऊ तारखेक ना नागपंचमी आहे, त्यामुळे एक दिवस तो लावू शकत नाही. नागपंचमी शेतात जायचं नसता काम करू. आज तारीख आहे सात आणि उद्याच फक्त एकच दिवस आठ तारीख, म्हणजे परवा नऊ तारखेक परत एक म्हणजे खाडो होणार. त्याच्या आधी लवकर सगळा करूचा. उद्या दिवसात वाटत नाही होत तेवढा, कारण आज सगळ्या पावसांचा आज पुरे म्हणजे वाटत लावून टाकला सगळ्याचा.
ते मेल्या तू व्हिडिओ बनवत तू लावलं तर झालं असतं एवढ्यात. व्हिडिओ बनवतो केदार त्याचं बोललेलं माहित का? जा रे जा पावसा माझ्या महाराष्ट्रात जा.
मित्रांनो एका काहीतरी वेंचू दिसलो दे. हो बघा चावलं नाही एवढं बास होत हातार येत. मित्रांनो जवळजवळ अख्खी मळी आपली लावून झाली बघा.
गाडी आहे गाडी आहे.
एवढं पाणी असून सुद्धा सगळी लावून झाली.
गाडी राहू दे आणि रविवारी ये.
बघा एवढंसं कोपरं रवलं ले जवळजवळ होय. हे बघा एवढे अजून पेंडी होत सगळे. बघा एवढा सगळा इला होत लावक.
कशी
तर सहा वाजतील.
मोबाईल वर ह्या करता.
बापू कुठे घालता.
तर मित्रांनो फायनली आपली एक अक्की मळी लावून झाली. तर पाणी बघता ना तर पुरे अक्की म्हणजे चिखल करतात ना तसं सेम पाणी येईल. तर आज लयच पावसा म्हणजे कंटिन्यू चालूच, अजून पण पाऊस चालूच आहे, थांबलोच नाही जरा पण. तर एवढा पाणी ना नाचणं लावून नाही लागत पण, कारण उद्याचं फक्त एकच दिवस आहे, कारण परवा ना नऊ तारखे ह्या नागपंचमी, त्यामुळे एक दिवस तो अख्खो खाडो होणार, त्या दिवशी काम करूचं नसता. त्यामुळे आज काही करून एक मळी लावला. तर आता ना सहा वाजले, तर आता मी चाललो घराकडे. आणि ह्यो आजचा व्हिडिओ आता आपण इकडेच एंड करूया. जर ही पावसातली लाव नाचणीची लावणी कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असतं तर व्हिडिओ लाईक करून चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला Subscribe करून ठेवा, कारण असेच नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघू भेटते. आता भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओ. धन्यवाद.